विशेष मुलांची विशेष दिवाळी पहाट ठाण्यात संपन्न. बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी पहाट दिव्यांग कला केंद्र अभिनय कट्टा जिजामाता उद्यान नौपाडा ठाणे पश्चिम येथे निमंत्रक किरण विष्णू नाकती यांच्या पुढाकाराने तसेच दिव्यांग कला केंद्र अभिनय कट्टा व कल्पांत यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही दिव्यांग मुलांना घेऊन विशेष दिवाळी साजरी करण्यासाठी दिव्यांग पहाटचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांग कला केंद्रतर्फे दिव्यांग मुलांच्या कला गुणांना वाव देण्याच्या दृष्टीने तसेच नौपाडा संगीत कट्ट्याच्या प्रभाग क्रमांक 21 मधील गायकांनी गायन कला अनुभवण्यासाठी या अनोख्या दिवाळी पहाटचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. या निरागस मुलांना आनंद देण्याच्या दृष्टीने व स्वतः एक अनोखे समाधान मिळवण्याच्या दृष्टीने या दिव्यांग पहाटच्या कार्यक्रमात सहभागी होऊन विशेष दिवाळी साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाला विशेष उपस्थिती संसदरत्न खासदार श्री नरेशजी म्हस्के यांची लाभली. त्यांच्यासह माजी नगरसेवक भास्कर पाटील व तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, ठाणेकर नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिवाळी निमित्त ठाणे शहरातील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा भेटवस्तू देऊन विशेष सन्मान करण्यात आला.
माझ्या पारी अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
यावेळी खासदार नरेश म्हस्के, भास्कर पाटील व उपस्थित सर्वांनी किरण नाकती आणि त्यांच्या टीमचे कौतुक केले.
सूर्या संग ईर्ष्या.
जे नव उद्योजक तयार होतात त्यांच्यासाठी आपले उद्योजक प्रभाग क्रमांक 21 साठी ही संकल्पना आपण घेऊन पुढे आलेलो आहोत. जास्त प्रयत्न प्रभाग स्वच्छ ठेवण्यासाठी जी मंडळी करत असतात ती नेहमी दुर्लक्षित असतात आणि ती दुर्लक्षित राहू नये कधीच. आणि प्रत्येक सण उत्सव हा त्यांच्यासोबत साजरा करणं हे सुद्धा आपलं आपण कर्तव्य मानत असतो. जसं आपण खरं तर स्मशानभूमीत सुद्धा वर्षातनं एकदा जात असतो आणि त्यांच्यासोबत सुद्धा आपण दिवाळी साजरी करत असतो, त्याच पद्धतीनं आपल्या विभागामध्ये नौपाडा विभागासाठी ही तर आता पहिले या विभागातली ही सगळी मंडळी आहे, पण काही वेळानंतर आणखीन वेगवेगळ्या विभागातली सुद्धा आपले सगळे बंधू इथे येतील आणि त्यांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे मला असं वाटतं.